नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत मटारच्या कांड्या. मी कॉलेजमध्ये असताना सकाळी आम्हाला लेक्चर्स असायची, नंतर मग लंच ब्रेक असायचा 1-1.5 वाजता आणि त्याच्यानंतर प्रॅक्टिकल्स असायची. मग घरी पोचायला 6-6:30 व्हायचे, भूक लागायची, म्हणून आई मला 2 डबे द्यायची. एक भाजी चपातीचा डबा जो मी 1-1.5 वाजता खायचे आणि नंतर मग संध्याकाळी प्रॅक्टिकल झाल्यानंतर बसमध्ये छोटा डबा खायची. त्या डब्यामध्ये साधारणपणे चिवडा, शेंगदाण्याचा लाडू, कडबोळं किंवा तिची एक खास डिश असायची, ती म्हणजे मटारच्या कांड्या. आज आपण तीच डिश करणार आहोत, माझ्या आईची डिश मटारच्या कांड्या. सुरुवात करूया. मटारच्या कांड्या करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. पीठ घेतले, गव्हाचं पीठ घेतलं आहे. 1 वाटी मी मटार घेतला आहे, ताजा मटार घेतला आहे आणि तो मिक्सरमधून त्याची भरड काढली आहे. हे चिली फ्लेक्स आहेत, ही चिंच आणि गुळाची चटणी आहे, साखर, आमचूर पावडर आहे, हे तीळ आहेत. 3 बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. हे तेल, लसूण आणि आल्याची ही भरड आहे, हे हिंग, मीठ, लाल तिखट, गरम मसाला आहे हा, धणा पावडर, जिरं आणि ही कोथिंबीर घेतली आहे. मटारच्या कांड्या करायला सुरुवात करूया. त्यासाठी आपण पहिल्यांदा हे पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता मीठ घालूया थोडंसं आणि थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळून घेऊया. पीठ जरा घट्ट मळायचं, चपातीचं आपण पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं, म्हणून वेळेला थोडंच पाणी घालायचं, जास्त एकदम पाणी घालायचं नाही. आपलं पीठ मळून झालेलं आहे. मऊ नाही, एकदम एकदम कडक पण नाही, मध्यम मळले, पण जास्त करून आपण कडकपणाकडे झुकणारं असं पीठ मळलेलं आहे. आपण जर पीठ पातळ मळलं तर आपण जेव्हा ह्या कांड्या तळू तेव्हा ते खूप तेल शोषलं जातं, त्यामुळे त्यासाठी आपण हे कडक पीठ मळायचं. आता हे पीठ मळलेलं आहे, हे मी एका बाउलमध्ये घालून झाकून ठेवते. आणि आता काय करूया आपण, त्याच्यातच आपण जे बटाटे घेतलेले आहेत हे मी किसणीवरती किसून घेते आहे, कारण मटार करताना आपण हे बटाटे पण वापरणार आहोत.
सध्या आपण हे 2 बटाटे घेतलेले आहेत, ते आपण किसून घेतले आहेत. लागला तर आपण तिसरा घेऊया. जर आपलं सारण जर पातळ झालं तर आपण हा तिसरा आपण बटाटा वापरणार आहोत, नाहीतर आपल्या 2 बटाट्यामध्ये पण काम होऊन जाईल. मटारच्या कांड्या करायला सुरुवात करूया आपण आता. मी गॅस चालू करते. पॅन खाली पॅन तापलं की आपण थोडं तेल घालणार आहोत. तेल तापलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडं जिरं घालूया. जिरं चांगलं फुलू दे. त्याच्यामध्ये मी आता थोडे कढीपत्ता घालते आहे. चुरून चुरून घालते मी, म्हणजे त्याचा स्वाद पण चांगला येतो आणि आपल्या दाताखाली पण लागलं की छान लागतं. गॅस मध्यम ठेवूया. जिरं घालूया पाव चमचा. आणि आता त्याच्यामध्ये आपण आलं आणि लसणाची जी भरड घेतलेली आहे ती घालूया. लसूण जर असा सोनेरी, म्हणजे एकदम सोनेरी करायचा नाही, पण जर असा तळला गेला की मग आपण त्याच्यामध्ये मटार घालणार आहोत. ह्याच्यामध्ये आपण मटार घालूया. मटार आपण मिक्सरमधून भरड करून घेतले, त्यामुळे पटकन शिजेल, शिजायला मदत होते ती. मटारला साधारण 1-1.5 मिनिट आपण वाफ घेऊया. 1-1.5 मिनिट झालेलं आहे, वाफ आलेली आहे मटारला आणि थोडा मटारचा रंग पण बदललेला आहे. याच्यावरून मटार शिजायला सुरुवात झालेली आहे हे समजतं आपल्याला. आता त्याच्यामध्ये आपण जो 2 बटाटे घेतले होते ना किसून, ते घालूया. मिक्स करून घेऊया छान मटारमध्ये बटाटे. गॅस आपण असं वाढवायचा नाही, मध्यम ठेवायचा, नाहीतर मग आपल्या मटारचा रंग बदलला तर आपल्या डिशची मजा जाईल. मटारचा हिरवा रंगच राहिला पाहिजे. आता आपण त्याच्यामध्ये मीठ घालूया, थोडं अंदाजाने घाला. मी अर्धा चमचा छोटा टीस्पून घालते आहे. अर्धा टीस्पून मी ही आमचूर पावडर घेतलेली आहे तीही घालते. आमचूर पावडर घातली आहे म्हणून मी थोडीशी साखर घालते, ते एकदा आंबट आंबट होईल ना, म्हणून थोडीशी साधारण अर्धा टीस्पून साखर घालते. आणि त्याच्यामध्ये मी थोडेसे चिली फ्लेक्स घालते. आता अर्धा चमचा, अर्धा टीस्पून मी गरम मसाला घालते आहे. आणि आता हे सगळं मिक्स करून ना आपण 1-2 मिनिटं एक छान अशी वाफ काढून घेऊया मिश्रणाला, म्हणजे आपलं मिश्रण एकजीव पण होईल आणि शिजेल पण. 1-1.5 मिनिट झालेलं आहे, झाकण काढूया आणि छान ढवळून घेऊया परत. मिश्रण आपलं झालेलं आहे. रंग बदलू नये म्हणून मी पावडर टाकलेली नाही आहे, म्हणजे चिली पावडर नाही टाकली, चिली फ्लेक्स घातलेले आहेत. मटारचा हिरवा रंग तसाच राहतो त्यामुळे.
आपलं हे सारण आता छानपैकी शिजलेलं आहे, एकजीव पण झालेलं आहे. आता मी हा गॅस घालवते आहे आणि झाकण देऊन ठेवते. मटारच्या कांड्या करण्यासाठी प्रथम आपण मैद्याचा घोळ करून घेऊया. त्यासाठी मी हे 4 चमचे मैदा घेते. तुमच्याकडे मैदा नसेल तर गव्हाचा घेतले 4 चमचे तरी चालतील. त्याच्यामध्ये मी थोडंसं तीळ घालते, अर्धा चमचा साधारण. कोथिंबीर घालूया थोडीशी बारीक चिरलेली. चिली फ्लेक्स आहेत ते थोडे घालूया, म्हणजे आपला candi आहे ना ती दिसायलाही सुंदर दिसेल, चवीला तर ती सुंदर लागते, चांगली लागतेच, टेस्टी, पण ती दिसायलाही सुंदर लागेल, दिसेल. साधारण पाव चमचा मी मीठ टाकते. हे सगळं मिक्स करून घेऊया आणि मग त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालूया. पाणी थोडं थोडंच घालायचं, एकदम असं आपल्याला पातळ करायचं नाही घोळ. आपला हा छान घोळ करून झालेला आहे, जास्त पातळ नाही, जास्त जाड पण नाही आहे, असा झालेला आहे. आणि आपण कोथिंबीर आणि हे घातल्यामुळे तो रंगीत वगैरे झालेला आहे आणि आपल्या कांड्या त्यामुळे सुंदर दिसतात. आपलं हे सारण पण आता मी बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे, ते पण असं थंड झालेलं आहे. आता आपण कांड्या करण्यासाठी जे पीठ मळलेलं आहे ते घेऊया, परत एकदा मळून घेऊया. आणि मी त्याचे असे 2 भाग करते. एक भाग मी झाकून ठेवते परत बाउलमध्ये. सुकं जे पीठ आहे त्याच्यामध्ये रोल करून आपण ते लाटून घेणार आहोत. आता थोडंसं पीठ लावते मी. आणि आपण चपात्या करतो ना तेवढं पातळ नाही, जरा जाड ठेवायचं. साधारण इलॉंगेटेड म्हणजे असं गोल नाही लाटायची ही चपातीसारखी, जरा उभी लाटायची, कारण आपण ना त्याचे चौकोन करून घेणार आहोत. मग ते चौकोन करायला बरे पडतात, म्हणून आपण आधीच इलॉंगेटेड करायची चपाती. आणि हा मी पिझ्झा कटर घेतला आहे, सुरीने केलं तरी चालेल, पण माझ्याकडे होता म्हणून मी पिझ्झा कटरने कट करते आणि त्याचे स्क्वेअर करून घेते. उरलेले आहेत ते आपण बाजूची जे कडा आहेत त्या काढूया आणि परत पिठामध्येच ठेवूया, पुढच्या चपाती करायला आपल्याला ते लागेल. आता ह्याचे मी तुम्हाला लहान मोठे कसे हवेत ना तसे तुम्ही करू शकता. मी याचे 3 करते आणि असे पण मी 3च करते.
तुम्हाला कांडी किती मोठी आहे हवी आहे ना त्याप्रमाणे आपण हे करणार आहोत. साधारण असे एवढी माझी जाडी आहे ह्याची चपातीची. हां, आता मी ही चिंच गुळाची चटणी करून आणलेली आहे ना ती लावणार आहे त्याच्यावरती. म्हणजे आपले कांड्या तिखट, आंबट, गोड अशा होतात. तुमच्याकडे जर चिंच गुळाची चटणी नसेल ना तर टोमॅटोचा सॉस लावला तरी हरकत नाही, रँडमली लावायचा. माझी आई ना हे मटारचं सारण असं जास्त करून ठेवायची फ्रीजमध्ये आणि मग थोडं थोडं काढून त्याचे काही पदार्थ करायचे, अशा कांड्या करायचे, समोसे करायचे, असं वेगवेगळे करायचे ते. तुम्ही पण तसं करू शकता. आता हे आपलं झालेलं आहे. हां, आंबट गोड बेस तयार करून घेतलेला आहे आपण. आणि आता आपण जो हे घेतलेलं आहे ना, सारण करून घेतलेलं आहे, त्याचं एक चमचा घ्यायचं, हाताने थोडंसं कसाही तुम्हाला पाहिजे तसा शेप तुम्ही देऊ शकता. मी असा देते. एक त्यातलं हे चौकोन घ्यायचा आणि त्याच्यावरती हा असा हे घ्यायचा आणि तो रोल करायचा. आपण ते गोळामध्ये घालणार आहोत, पण तरीसुद्धा दाबून घ्यायचं आपण. सुटता कामा नये. तेलामध्ये घालला आपण डीप फ्राय करणार नाही आहे, शॅलो फ्राय करणार आहोत. अशी होईल. अजून एक करते. असं बंद करून घ्यायचं बाजूनी. तुम्हाला पाहिजे तो तुम्ही शेप देऊ शकता, पण माझी आई अशा कांड्या करून द्यायची आम्हाला, म्हणून मी पण तसाच शेप दिलेला आहे कांड्यासारखा. हे असं अशा मी सगळ्या कांड्या करून घेते. आणि मग काय करायचं, हा घोळ जो केलेला आहे ना आपण, त्या घोळामध्ये आपण बुडवायचं. म्हणजे काय होतं, त्याच्यावरती कोटिंग होतं ना तयार, आणि मग ते उघडत नाही. आपलं तेलामध्ये टाकलं ना तरीसुद्धा ही candi ना उघडत नाही, म्हणून ती अशी घोळामध्ये घालायची आहे. असं पातळ लेअर करायचा घोळाचा, तर दिसायलाही छान दिसतं आणि ते त्याला प्रोटेक्शन मिळतं. तेलामध्ये घातल्यानंतर ते उघडत नाही ती candi. अशा मी हे सगळ्या करून घेते आणि मग आपण एकदम त्या शॅलो फ्राय करून घेणार आहोत. आपल्या सगळ्या कांड्या करून झालेल्या आहेत, अशा दिसता आहेत त्या. आता आपण त्या शॅलो फ्राय करून घेणार आहोत. माझी आई करायची ती फक्त घोळामध्ये बुडवायची, पण आता व्हिडिओमध्ये आपल्या कांड्या चांगल्या दिसाव्यात म्हणून मी त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि चिली फ्लेक्स घातलेत, त्यामुळे त्या सुंदर दिसत आहेत. मी कढई ठेवली आहे गॅसवरती आणि मध्यम गॅसवरती आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत या कांड्या.
वेळेला जेवढे कढईमध्ये मावतील तेवढ्याच घालूया, म्हणजे त्याला उलटायला आपल्याला बरं पडेल. छान चुरचुरीत असे होतात ह्या कांड्या. आपण त्या घोळामध्ये तीळ वगैरे पण घातलेले आहेत, त्याच्यामुळे तिळाची वगैरे पण टेस्ट खूप छान लागते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, पण जास्त तेल कशाला म्हणून मी शॅलो फ्राय केले. शॅलो फ्रायने पण छान कुरकुरीत होतात. आपल्याला सोनेरी रंगावरती ह्या तळायच्यात, एकदम अशा करपवायच्या वगैरे नाहीत, म्हणून मी गॅस असा स्लो आणि मध्यम ह्याच्यामध्ये ठेवलेला आहे. आपल्या मटारच्या कांड्या छानपैकी झालेल्या आहेत, खुसखुशीत कुरकुरीत. आता त्या आपण काढूया. सोनेरी रंगावरती झालेले आहेत छान, आणि आपण शालो फ्राय केलेले आहेत, त्याच्यामुळे जास्त तेलही त्याला ॲब्सॉर्ब होत नाही. आपल्या या मटारच्या कांड्या तयार आहेत. आता मी हे सगळ्यात करून घेते. या पहिला घाणा झाला आहे, अशा अजून एक दुसरा घाणा करते आणि मग आपण या मटारच्या कांड्या सर्व करूया. मटारच्या कांड्या आपल्या तयार आहेत, एकदम मस्त सुंदर दिसत आहेत. आपण बरोबर सॉस दिलेला आहे. माझ्या आईची खास रेसिपी मटारच्या कांड्या तयार आहेत. आपल्या कांड्या किती चवीला खूपच सुंदर लागतात आणि दिसायलाही अतिशय सुंदर लागतात. आणि कितीही थंड झाला तरीसुद्धा त्याचा क्रिस्पीनेस कमी होत नाही, पटकन तुटतात त्या, असं म्हणजे चिवट वगैरे होत नाही. रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना कळवा आणि माझे व्हिडिओज बघत राहा. पुन्हा भेटूया पुढच्या शनिवारी, तोपर्यंत नमस्कार.